नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR News.
जेजुरीच्या युवा तरुण जनक बाळासो जावरे याची एमपीएससी परीक्षेत उत्तुंग यश मिळवून पोलीस उपनिरीक्षक पदी निवड झाली. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडून एमपीएससी घेण्यात आलेल्या पोलीस उपनिरीक्षक संवर्गाचा अंतिम निकाल पीएसआय रिझल्ट जाहीर करण्यात आला आहे. यामध्ये जेजुरीचा सुपुत्र जनक बाळासो जावरे याची पोलीस उपनिरीक्षक म्हणून नियुक्ती झाली आहे. जनक हा खूप सर्वसामान्य घरातील मुलगा असून त्याचे वडील जेजुरी मंदिराकडे जाणाऱ्या चौकामध्ये चणे फुटाणे विक्रीचा व्यवसाय करतात.
मुलाचे कष्ट आहेत, मुलांनी अभ्यास केला, त्याचं त्याला फळ मिळालं.
तुमच्या जीवनाचं सार्थक झालं.
हा, जीवनाचं सार्थक झालं त्याच्या.
तसेच त्याची आई भांडार खोबरे विक्री करते. अत्यंत हालाखीच्या परिस्थितीतून जनक याने आपले शिक्षण पूर्ण करून हे यश मिळवले. याचे कौतुक सर्व स्तरातून केले जात आहे. जनकचे यश हे जेजुरी व पंचक्रोशीतील तरुणांना प्रेरणा देणारे आहे. परिस्थिती कोणतीही असो, आपले ध्येय अचूक असले की यश खेचून आणण्यापासून आपल्याला कोणीही अडवू शकत नाही, हे जनक याने सिद्ध केले आहे. त्याच्या पुढील वाटचालीस 7 STAR News कडून शुभेच्छा.
अभि आ, तुमचा मुलगा पी एस आय म्हणून नियुक्ती झाल्याबद्दल तुमचे अभिनंदन. तर आता कसं वाटतंय तुम्हाला तुमचा मुलगा पी एस I झाला? कष्टाचं फळ मिळालं. आनंद झाला एकंदरीत तुम्हाला.
Bureau report, seven star news, Vita.